महाराष्ट्र सातारा जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग प्राथमिक स्वर्गीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा आणि या ठिकाणी सर्व समन्वयक आहेत आणि यामध्ये सन्माननीय युवराज कणसे सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत.
काल आणि आज या ठिकाणी स्वर्गीय खाशाबा जाधव जिल्हास्तर कुस्ती स्पर्धा ज्या संपन्न झाल्या, या कुस्ती स्पर्धांमध्ये हां या कुस्ती स्पर्धांमध्ये काल एकशे दहा मुलं वजनी गटाप्रमाणे आणि आज एकशे दहा मुलं वजनी गटाप्रमाणे मुली सामील झालेल्या होत्या. अतिशय चुरशीच्या स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या. या सर्व स्पर्धा आयोजित करण्यापाठीमागं आमची जिल्हा परिषद या ठिकाणी आम्हाला ज्यांनी जिल्हा परिषदेनं जे सहकार्य केलं आणि स्पर्धा भरवण्यासाठी किंवा स्पर्धा घेण्यासाठी जे प्रोत्साहन दिलं, त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय नागराजन मॅडम, त्याचबरोबर आमच्या जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी आदरणीय मुजावर मॅडम, त्याचबरोबर आमचे जिल्हा क्रीडा प्रमुख सन्मती देशमाने साहेब विस्तार अधिकारी, या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही या स्पर्धा कालपासून आज या ठिकाणी पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं या स्पर्धा नक्कीच भावी आपणाला महाराष्ट्र केसरी घडवून देण्यासारख्या या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. खाशाबा जाधव सातारा जिल्ह्याचे सुपुत्र कैलासवासी खाशाबा जाधव यांनी जे आपल्याला भारताला एकोणीसशे बावन्न साली ऑलिम्पिक मध्ये हेलसिंकी या ठिकाणी आपल्याला कांस्य पदक मिळवून दिलं, त्याची पुनरावृत्ती आपल्या जिल्ह्यातून व्हावी ही सर्वांची इच्छा आहे. या अनुषंगानंच त्यांच्या नावानं या ठिकाणी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हा परिषदेने या स्पर्धा सुरू केलेल्या आहेत. यामध्ये मी स्वतः, त्याचबरोबर माझे सर्व तालुका क्रीडा समन्वयक आणि आमचे क्रीडा शिक्षक जिल्ह्यातील सर्व या सर्वांनी या स्पर्धेसाठी पाठपुरावा करून या स्पर्धा चालू करण्यामध्ये माझे सर्व क्रीडा समन्वयक माझ्यासोबत होते आणि त्यामुळंच या स्पर्धा त्यांच्या सहकार्यामुळं या स्पर्धा गेले पाच वर्ष झालं पार पडतायत आणि चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स या संपूर्ण जिल्ह्यातून कुस्ती शौकीनांचा या ठिकाणी जसा गावचा फड, आपला गावचं मैदान मोठं मैदान जसं होतं त्या अनु त्या प्रकारे हे मैदान संपन्न होतंय. यामध्ये सूत्रसंचालन करणारे आमचे तोरणे सर असतील किंवा कुस्ती समालोचन करणारे आमचे संदीप कणसे सर असतील, उमेश पाटील पाटील सर असतील, या सर्वांच्यामुळं या कुस्ती स्पर्धेला एक मोठी रंगत आलेली कालपासून आपण पाहत आहे. आणि खऱ्या अर्थानं नक्कीच भावी आपल्याला भविष्यामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातून आमच्या या जिल्हा परिषद हां जिल्हा परिषद शाळांमधून एक तरी महाराष्ट्र केसरी बनल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमचे जिल्हा क्रीडा समन्वयक भुजबळ सर आणि खरमाटे सर, त्याचबरोबर जिल्हा क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष नवनाथ कणसे सर आणि शिवाजी निकम सर, श्रीकृष्ण यादव सर, ही सर्व दि दिग्गज मंडळी या ठिकाणी आम्हाला सर्वांचं सहकार्य लागतं. त्याचमुळे या स्पर्धा संपन्न होत आहेत. सर्व सर्व क्रीडा समन्वयक या ठिकाणी तालुका समन्वयक आणि सर्व क्रीडा शिक्षक यांच्यामुळंच ह्या स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्र आज आणि अ, आमचे यूट्यूब चॅनलचे रमेश थोरात सर यांच्या माध्यमातून या ज्या स्पर्धा आमच्या लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवल्या जात आहेत त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो. संपूर्ण स्पर्धा पार पाडण्यामध्ये माझ्या आता जिल्ह्यातील सर्व तालुका क्रीडा समन्वयक असतील, क्रीडा शिक्षक असतील, यांनी जे सहकार्य केलं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर आपण बघूयात, हे होते ज्यांनी स्वर्गीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा अ, अहोरात्र झटून पार पाडले ती ही सर्व मंडळी या ठिकाणी क्रीडा समन्वयक म्हणजेच क्रीडा शिक्षकांचा कणा असलेले ही सर्व धडाडीचे नेतृत्व, त्या सर्वांना क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. ह्या स्पर्धा अशाच उच्च उच्च स्तरावर जावो या पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडून अ, शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.